नमस्कार, मी अलका, माझ्या किचनमध्ये तुमचं स्वागत आहे. मी आज तुम्हाला चपाती कशी बनवायची आज साध्या सोप्या पद्धतीनं बनवून दाखवणार आहे. चपातीला लागणारं साहित्य, मी आज चपाती आणि रस बनवणार आहे. चपाती रस बनवून दाखवणार आहे. तेल टाकते थोडंसं, पीठ मळण्यासाठी मी थोडंसं तेल घेतलं आहे, तुम्ही टाका किंवा तुमच्या आवडीनुसार. थोडंसं पाणी, पीठ मध्यम आकाराचं मळायचं आहे, जास्त पातळ पण नाही, जास्त घट पण नाही. थोडा वेळ मळून गोळा बनवूया. पाणी टाकत टाकत गोळा बनवायचा आहे आपल्याला, एकदम पाणी टाकायचं नाही आहे, म्हणजे आपलं पीठ ना पातळ होणार नाही. थोडं थोडं पाणी टाकून गोळा बनवायचा आहे. आपला गोळा बनला आहे. थोड्या वेळासाठी झाकून ठेवते. आता आपण रस बनवूया आंब्याचा. आंबे घेतले आहे, धुवून ठेवले होते मी आंबे. आता आंब्याचा तुम्हाला रस बनवून दाखवणार आहे. मी मिक्सरचा यूज करणार नाही, मी चम्मचनं रस बनवून दाखवणार आहे. थोडं आंब्याला थोडं मऊ करून घ्यायचं आहे, म्हणजे आपल्याला रस बनवायला सोपं जाईल. मी याचं चीक काढून टाकले होते आंब्याचं रस बनवण्याच्या अगोदर, ते रसामध्ये टाकायचं नाही. आपण आंब्याचं साल्ट काढून घेत आहे सगळ्या. रस काढून घेऊया. सगळं आपल्याला काढून घ्यायचं आहे. मी चम्मचनं सगळं काढून घेत आहे. तुम्ही याला मिक्सरमधून पण काढू शकता, चाकूनं कापून वरचे वरचे साल्ट. सगळं हे काढून घेत आहे न मिक्सरचा वापर करता. मिक्सरची गरज तुम्हाला नाही आहे. मी हातानंच असं चम्मचनंच रस बनवून दाखवणार आहे, तुम्ही मिक्सरनं बनवू शकता. 2-3 चम्मच साखर टाकणार आहे, तुम्ही तुमच्या आवडीनुसार साखर टाकू शकता. मिक्स करायचं आहे, जे रस आपला एकदम सॉफ्ट सॉफ्ट होईल, साखर पण आपली विरघळेल. रसामध्ये तुम्हाला गुटल्या गुटल्या दिसणार नाहीत. मी ते पाणी थोडं रसाचे सालट्यामध्ये टाकले होते, मी थोडंसं टाकून घेत आहे. आता मी लगेच चपात्या बनवून दाखवणार आहे. मी पीठ मळून ठेवलं होतं, बघू शकता तुम्ही पीठ. लगेच चपात्या बनवून दाखवणार आहे. थोडे एकजीव करून याचे उंडे बनवून घेते.
असे साधारण एक लेवलचे उंडे बनवायचं आहे. तो चपाती बनवून दाखवणार आहे. उडद्याच्या चपात्या आहेत. माझी आई आता पण ही चपाती बनवते, मला खूप आवडते माझ्या आईच्या हातच्या चपात्या. आता हे बघा आपली चपाती साईड कोन मध्ये एक लेवल आपल्याला लाटून घ्यायची आहे. हलक्या हलक्या हाताने आपल्याला लाटायची आहे. आपली चपाती तयार आहे. मी भाजून दाखवणार आहे तुम्हाला चपाती. गॅस थोडं फास्ट केले. आणि दुसरी पण चपाती तशीच बनवायची आहे. हे पण तसंच गोल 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 लाटायचं आहे. हिला बघूया, खालची बाजू भाजली आहे. मी आणखी अशाच माझ्या नवीन नवीन रेसिपी टाकणार आहे. माझ्या रेसिपीला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. ही आपली चपाती भाजली आहे, आपण काढून घेऊया थोडं थोडं तेल लावून. दुसरी पण भाजून घेणार आहे. आमची आई बनवते अशा चपात्या. बघा आपली चपाती मस्त भाजली आहे, तयार आहे. चम्मच चपाती काढायला चम्मचाच वापर करावे. ही आपली चपाती आणि रस तयार आहे. माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.